मॅडम मॅडम, माझी पोरगी सुखरूप तर होईल ना बाळातीन? हां, तिचं म्हणजे डिलिव्हरी व्यवस्थित होईल काय? म्हणजे काय टेन्शन नाही आहे ना? अहो काय सांगायचं, हां, आता गरीब घराण्यामध्ये दिली ना, आता तिला खायला प्यायला तिथं होतं का नव्हतं, गोळ्या औषध वेळेवर घेतलं का नाही काय माहीत. आता माझ्या पोरीला उद्या कमी जास्त झालं तर काय करायचं? हं? नाही काय डॉक्टर काय बोलले? हां, म्हणजे ऑपरेशन करावं लागेल का नॉर्मल होईल? हे बघा, हे बघा काकू, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा तुम्ही. आता नेलंय ना आतमध्ये तुमच्या मुलीला, तर डॉक्टर सांगतील ना नॉर्मल होईल का ऑपरेशन करावं लागेल म्हणून. हं? तुम्ही तुम्ही शांतता राखा बरं. नाहीतर एक काम करा, तुम्ही तुम्ही बाहेर जाऊन बसता का? बाकीचे पण इथं पेशंट लोक आहेत, त्यांना त्रास होतोय. बाहेर जाऊन बसा सगळे तुम्ही. इथं उगाच आहे ना, इथं इथं तुम्ही गर्दी करू नका. आता का बाया, आता गर्दी व्हायला लागली बाई. हां, मी पुरीची आई बोलते, आईला काळजी असतेच ना. हं? आणि कशाने गर्दी व्हायला लागली? काय नाही पेशंटला त्रास नाही, आम्ही कालवा करत नाही. सविस्तर तुला विचारतोय की बाबा डॉक्टरने काय सांगितलं म्हणून सनी. असं कसं हे हॉस्पिटल बाया? हां, उलटच उत्तर देते ते, इथं बाहेर जावा आणि आम्ही कालवा करायला लागलोय बाई. हे बघा मावशी, तुम्ही तुम्ही इथं खरंच ओरडू नकास. काका, त्यांना जरा बाहेर घेऊन जाता का? सांगतील ना डॉक्टर आहे ना, सांगतील ना सगळं, बाहेर येतील तेव्हा. हां प्लीज, बाकीचे पेशंट आहेत इथं.
तनयची आई, बाहेर चल, बाहेर चल. ती बरोबर बोलते, ते त्या मॅडम बरोबर बोलत्या, तू बाहेर चल जरा. काय माहिती का, बाकीचे पेशंट पण असते ती. हां, आणि आता नेलंय ना तनयला आतमध्ये नेलंय ना, मग डिलिव्हरी होईल. आता हॉस्पिटलमध्ये आणलं हे महत्वाचं आहे का नाही? हां, चल चल, आपण बाहेर थांबू का? इथं इथं तर थांबून काय फायदा आहे? इथं बाहेर बसू जरा. हं? चल बाहेर. इन बाई, जावई बापूचं काय फोन बिन आलता का नाही? जावई बापूला फोन करा ना. जावई बापूला म्हणावं घरी येऊ नका तुम्ही, डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये या म्हणावं. आम्ही तिकडे चालू आहे आणि तनयाला घेऊन आलोय म्हणावं. हां, मी विकी पण तुमच्या घरी गेलाय वाटतं. मी त्याला फोन लावण्याचा प्रयत्न केला पण त्याने काय फोन उचलला नाही. तर तेवढं जावई बापूला पण फोन करून सांगा तुम्ही इकडेच या म्हणून.
हां बरोबर, ठीक आहे, बाळूला सांगते फोन करून. चला मग आपण बाहेर थांबू. येईन बाई, चला बाहेर थांबू आपण. हं?
शर्वरी, तू इथं कधीपासून जॉब करायला लागली?
काय झालं? काय प्रॉब्लेम आहे?
नाही म्हणजे मला काय सांगितलं नाही, काय नाही. आपण दोघं तिथं जी चांगला जॉब करत होतो ते चांगला होता ना, तुला तिथं पेमेंट चांगला होता आणि होतं व्यवस्थित. तर इथं हॉस्पिटलमध्ये कशाला उगाच जॉब करते म्हणून म्हणलं ग.
हे बघा, मला कुठं जॉब करायचा किंवा कुठं नाही करायचा, किंवा मी कुठं लग्न करायचं कुठं नाही करायचं, तुम्ही कोण गेलं सांगणार? तुम्हाला तर माझं ऐकायचं नव्हतं ना, मग कशाला तुम्ही माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करताय? नका करू. हं? मी कुठं काय करायचं ना, मी ती माझी मी लाईफ बघून घेईन. तुमचा माझा काही संबंध नाही. तुम्हाला हजार वेळा सांगून पण झालं, पण तुम्ही ना अजिबात तयार नाही. तुम्ही तुमचे आपलं लग्न करायचं म्हटल्यानंतर कधी तुमच्या आई आजारीच पडती तर कधी तुमच्या आईचं काय दुखतंच. मग जाऊ दे ना, तुम्ही तुम्ही तुमच्या आईची सेवा करा. हं? आणि माझ्या लाईफमध्ये मी खुश आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात माझं टेन्शन घेऊ नका, समजलं ना?
हे बघ शर्वरी, मला चांगलंच माहिती आहे तू दुसरीकडे पण लग्न करणार नाही, माझ्यावर लय प्रेम करते, मी तुझ्यावर करतो. पण आता इथं हॉस्पिटलमध्ये म्हणून काय तुला जास्त बोलत नाही. हे बघ, तुझी सुट्टी झाल्यानंतर मला फोन कर, मला तुला महत्वाचं काहीतरी सांगायचंय. हं? तू बोलू ना, आपण सविस्तर बोलू, ऐक जरा तू.
मी आहे ना आता इथे जॉब करते आणि तुम्हाला तुमच्यासोबत काय महत्त्वाचं बोलायचं पण नाही आणि काहीच नाही. तुमचा नंबर डिलीट केलाय आणि मी नवीन नंबर घेतलाय, त्यामुळे तुम्ही मला फोन पण करू शकत नाही आणि मला नवीन नंबर द्यायचा पण नाही, कळलं का? माझ्या ना तुम्ही अवतीभोवती सुद्धा दिसाय नाही पाहिजे. कुठून खर्च आहे ना काय देव पण माझ्यासमोर ह्या माणसाला आणतोय काय माहीत. आता इथं हॉस्पिटलमध्ये मी जॉब करते, कुणाला सांगायचं नव्हतं पण समोर आलत ना लगेच. हे बघा, माझ्यापासून तुम्ही दूर राहा, मी अजून सांगते. मला आहे ना तुमच्यासोबत काही संबंध ठेवायचा नाहीये आणि बोलायचं सुद्धा नाहीये. मला माझं काम करू द्या आणि हॉस्पिटलमध्ये तमाशा करू नका, समजलं ना? मम्मी, मम्मी, पोट दुखतंय.
बरं सिस्टर, डिलिव्हरी व्हायला अजून का नाही, अजून पाऊण तास तरी लागल. नॉर्मलच होती, बाळ ही सगळं ओके, सुखरूप आहे. तर अजून आहे ना अर्धा एक तास, अर्धा ते एक तास, पाऊण तास लागलच. हं? तोपर्यंत एक काम करा, ती गोळ्या औषध तुम्हाला जी लिहून दिलेत ना आणि ती सलाईन वगैरे ते ते आले का कोणी? हां, त्यांना ते सांगा तेवढं औषध हे आणायला, तोपर्यंत जावा.
ठीक आहे डॉक्टर, मी सांगते, त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना सांगते गोळ्या औषध आणायला मी.
हे बघ, हे बघ, ऐक ऐक, रडू नकोस. हं? तुझी आता डिलिव्हरी ना काही काही मिनिटामध्ये होईलच. हं? टेन्शन घेऊ नको, ही थोडे थोडे वेळेस पोट दुखल तुझं. हं?
डॉक्टर, डॉक्टर, तुम्ही माझं पोट माझं सहन होत नाहीये डॉक्टर साहेब. तुम्ही डॉक्टर सिजर करून टाका, सिजर करा. मला मला सहन होई नाही, लय पोट दुखतंय. 5-5 मिनिटाला नाही, 30-30 सेकंदाला कळ येते. तुम्ही तुम्ही डॉक्टर पटकन काहीतरी करा, लय पोट दुखतंय माझं.
हे बघ, सिजर करायची काही गरज नाही आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये तुला घेऊन जातोय थोड्या वेळाने. अजून अर्धा तास श्वास. हं? अर्ध्या तासाने आहे ना तुझी डिलिव्हरी होईल, सुखरूप होईल, नॉर्मल होईल, टेन्शन घेऊ नको. आता इथं थोडा आराम कर अर्धा पाऊण तास, मग नंतर तुला आहे ना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातो, तिथं व्यवस्थित डिलिव्हरी होईल. काही तुझ्या जीवाला बाळाला काही धोका नाही आहे, दोघं सुखरूप आहेत तुम्ही.
बाळूजी, बाळूजी अजून कसे नाहीत आले? अयो.
तो नाही या, तो नाही आई लका दरवाजा लोक लावून नेलं का हॉस्पिटलमध्ये? स्वामी नेलं काय की वाटतं का? मला वाटलंच मी थांबून म्हणलो होतो यांना, पण नाही नाही, ठीक आहे, दवाखान्यात नेलं चांगले. आता मला आईला फोन करावा लागेल की कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि काय हेच कळणार नाही का. तर किती फास्ट आलो गाडी चालवून का मी. त्याला काय इरीवरी घरी असतो राव मी, आणि नेमकं बायकोच्या पोटात दुखायला लागलं आणि मी घरी नव्हतो. आईला मी म्हणेल काय तर नाही म्हणेल का टायमाला ती स्वाम्याच उपयोगी आला का नाही शेवटी. त्या स्वाम्याला म्हणत होतो काय काय, पण शेवटी माझ्या बायकोला त्यांनीच टायमाला दवाखान्यात नेलं.
बाळू आला का तू? अरे तुझीच वाट बघत होती.
हो तारा मावशी, घराला घर लावलेलं दिसलं, त्याच्यामुळे मी म्हणलं तुम्हाला विचारावा. कोण म्हणजे कुणी नेलं तनयाला दवाखान्यात? सोमान नेलं का?
अरे बाळू, ती काय ती तुझी आई आली होती. तनयाचं कधी सकाळपासून पोट दुखत होतं अरे लेकराचं, आणि डिलिव्हरीला हे असतं सोमाने नेलं की. अरे सोमाची गाडी पण तिकडे सर्व्हिशनला टाकली होती ना, तर सोमाची गाडीच नव्हती. अरे माझी तब्येत बरोबर नाही, सोमाने नेलं दवाखान्यात. ते त्याचा मित्र नाही का कोण राहुल का काय, त्याची गाडी आणली होती रे, चार चाकी त्याची गाडी आणली आणि त्यातमध्ये टाकून नेलं पुरीला. अरे लय वरडत होती रे बिचारी. अरे आता शेवटी तिची पहिली डिलिव्हरी पण किती पोट दुखत होतं आणि तिचं वय किती कमी रे, वय कमी असल्यामुळे तिला लय त्रास होत होता. आता डॉक्टरने तिथं हॉस्पिटलमध्ये काय म्हणतात, आता तिचं सिजर करते आता नॉर्मल होतंय कुणा असतो बाबा. आता तिच्या डोक्याला किती ताप होते, जशी ती गरोदर होती दिवस गेलेला होता पोरीला, तसं तू तिला किती छेडलं लेकराला. बघ बाईच्या जातीला किती सोसावं लागतं या. ती माझ्या मोबाईलमध्ये आहे, सोमाने कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये ते पाठवलाय ॲड्रेस, तिथं आहे.
तारा मावशी, मी खरंच माझ्या बायकोला लय त्रास दिला बरं का, पण बाईचे जातच का नाही खरं, अक्षरशः लय सगळं सहन करावं लागतं. तारा मावशी, तेवढं तुमचा मोबाईल द्या, मी जातो हॉस्पिटलमध्ये. आणि तुमच्या पोराला सोमाला बोललो मी त्याबद्दल पण खरंच बरं का माफी मागतो मी. पण माझ्या बायकोला सुद्धा मी तुम्ही लय सांगत होते की नाही तुला बाळू चांगली भेटली चांगली भेटली, पण बिचारीकडे मी कधी लक्ष दिलं नाही बघा. माणूस जेव्हा समोर असतो का नाही तेव्हा लय बोलतं, आणि जेव्हा खरंच आहे ना पाठीमागं त्याला काय झालं का नाही, तारा मावशी लय वाईट वाटतं हो. माझं सुद्धा तर नाही हो, लय प्रेम आहे हो, पण काय होतं मला अचानक, काय मी तिला का त्रास दिला हेच कळत नाही. बघा ना आता माझं अक्षरशः माझं बाळ वाढवते तिच्या पोटामध्ये आणि मरणाचा त्रास दिला आणि तिला सगळं सहन करावं लागतंय. बरं तारा मावशी जाऊ दे हे सगळं, मला द्या ना ते तुमचा मोबाईल, नाही तर एक काम करा ना, सोमाला फोन करा ना, कुठल्या हॉस्पिटलमध्ये मी त्याला विचारतो आणि जातो मग. हां द्या ना तेवढं विचार, फोन लावा ना, फोन लावा सोमाला जरा.
जाऊ दे बाळू, हे बघ आता लेकरू झाल्यानंतर सुखाने संसार करा. आणि हे बघ शेजार पाजार मदत लागतच असते बाबा. हा आता भांडून आणि करून आणि तुमची फार हाणामारी झाली आहे. आणि सोमा तरी माझं पोरगं काय वाईट आहे का रे? हा आता त्या तू लग्न मोडायचा त्याचा प्रयत्न केला, शेजार पाजार असं करून खुनशाने करून नसतं चालत बाबा. तुझ्या बायकोला बघ शेवटी आलं का नाही माझं पोरगं उपयोगी, नेलं का नाही हॉस्पिटलमध्ये, म्हणून नडी आडीला शेजार पाजार उपयोगी येतात बाबा, असं नाही भांडायचं. करते मी सोमाला फोन करते आणि नको टेन्शन घेऊ. मी केला होता सोमाला फोन, ती येत नाही अशी डिलिव्हरी अजून एक तास एक ते 2 तास लागेल म्हणला डॉक्टरने सांगितले, आणि काय काळजी करण्यासारखं नाही म्हणला होता, पण आता तरी पण कर की, तुझ्याकडे नंबर नाही का? बरं थांब, मीच फोन लावते लेकरा बाबा, थांब आणि बोल. आणि होय रे चल की मी पण येते मग. चल मी पण येते तुझ्यासोबत.
नाही नाही तारा मावशी, तुम्ही बरोबर बोलताय. तारा मावशी तुमची तब्येत बरोबर नाही, तुम्ही नका हॉस्पिटलमध्ये येऊ. मी फोन करतो ना परत, तनयाची तब्येत कशी काय झालं, पोरगं पोरगी झाली का म्हणून तुम्हाला फोन करतो मी. जा तुम्ही, सोमाला वाटत हाय माझ्याकडे नंबर सोमाचा, फोन करतो जाता जाता मी. हां घ्या काळजी तारा मावशी तुमची पण, येतो मी.
बरं बरं ठीक आहे, चालेल. फोन कर मग मला. हं? आणि कर सोमाला फोन, कुठल्या ह्या हॉस्पिटलमध्ये सांग मग त्याला, विचार तेवढं. हं? आणि जा व्यवस्थित जा, गाडी व्यवस्थित चालव, काय नको टेन्शन घेऊ, सुखरूप होईल तर नाही बाळात.
हा हा मावशी, येतो मी.
देवा भगवंता, त्या पोरीला सुखरूप तिची डिलिव्हरी होती बाबा. लय एवढत होती, कमी वय हाय लेकराचं, आणि लय तिचा दिवस गेलं त्यावेळेस बिचारीने लय सहन केलं. सासूचा सासरवास, नवऱ्याचा सासरवास, आईबापाचं तिसलं बोलणं, तिच्या बाळाला तिला सुखरूप डिलिव्हरी होती रे बाबा, होती.
बरं सिस्टर, घ्या ऑपरेशन थिएटरमध्ये घ्या.
ओके डॉक्टर, काय सिरियस?
10 मिनटं राहिले डिलिव्हरी व्हायला. हं? करा तयारी करा पटकन. आई, झाली का डिलिव्हरी? झाली का? तनया कशी? बाळ ही सगळी सुखरूप आहे ना? डॉक्टर काय बोलली? हा, मी घरी गेलो होतो, घराला दरवाजा लावलेला दिसल्यामुळे मग तारा मावशी होती. सोमाला फोन केला, सोमाने सांगितलं इथं हॉस्पिटल मग आणलंय म्हणून. चल ना तनया कसं, चल चला भेटतो बरं मी जरा. आणि तुम्ही बाहेर का थांबलोत? हा.
अरे बाळू, शांत राहा, शांत राहा, सुखरूप आहे, काय टेन्शन नाही. डिलिव्हरी व्हायला अजून थोडं टाईम आहे, डॉक्टर म्हणला अर्धा तास लागेल. हं? आणि तिथं गर्दी नको म्हणून आम्ही बाहेर थांबलोय. हं? हाय सोमा हाय आतमध्ये, आणि ती नाही का रे शर्वरी, ती पण इथंच काम करते, काय टेन्शन नाही आहे, ओळखीचंच आहे. हं? शर्वरी सांगितले ना, काय नाही, नॉर्मलच आहे म्हणले, होईल सगळं, बाळ ही सगळे सुखरूपच आहे. तर अजून अर्धा पाऊण तास लागेल म्हणून सांगितले डॉक्टरांनी. हं? नको घाबरू, होईल व्यवस्थित. अहो पण मी म्हणते ना, बायकोचे दिवस भरत आले तर डॉक्टरांनी तारीख दिली म्हणल्यानंतर एवढं बाहेर जायची काय गरज नव्हती ना. हं? नाही लपडी करायची तर बाहेर नंतर करायची ना. पहिला आधी एखाद्या चांगल्या श्रीमंताच्या पोरीला फसवायचं, चांगली गरिबाची गुरिबाची नाही त्यांना चालत. हा, कमी वयाच्या पोरीला फसवायचं, नंतर तिला अक्षरशः दिवस गेल्यानंतर अक्षरशः सगळं वरतोंड करून जायचं उलटायला कुठं. माझ्या पोरीला जर उद्या कमी जास्त झालं तर काय ते जीव गेला तर भरून देणार आहेत काय? हा, माझी पोरगी मूर्ख असल्या काय बघून सनी हिने लग्न केले काय माहीत.
हे बघा मामी, तुम्हाला हात जोडतो मी. हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या पोरीचीच काळजी, पण ती पण माझी बायको या, प्रेम करतो मी तिच्यावर. डॉक्टरांनी तारीख दिली होती, अजून 2-4 दिवस टाइम होता. आता मला काय माहित नाही याचं आजच पोट दुखल म्हणून. मी पण आहे ना असं लफडे करायला गेलो नव्हतो, महत्वाच्या कामासाठीच गेलो होतो. आणि तुम्ही काय माझ्यावर आरोप लावताय हो? हे बघा मामी, मी तुम्हाला काय बोललो असेल, हे झालं असेल तर चुकलं, माफ करा. पण तुमच्या पोरीला फसवलं नाहीये. ती माझ्यासोबत संसार करते, सुखाने येते.
घ्या चोराच्या उलट्या बाबा. हा, आम्ही हातातलं कामधंदा सगळं सोडून सनी आलो. हा, माझ्या पोराला विकीला लावलं इकडं. म्हणलं जा बाबा, आपलीच तुझी बहीण आहे, म्हणलं उद्या जीव गेला तर ह्या माणसांना काही ही होणार नाहीये. पहिल्या बायकोला तर दिलं सोडून सनी, पहिली बायको जिवंत असताना दुसऱ्या बायकोला दुसऱ्या पोरीला फसवलं, घरात आणलं आणि अजून अजून माझ्यावरच उलटतोय का? हा, अरे लाजा पाहिजे तुम्हाला लाजा. माझ्या पोरीला एवढं दुःख दिलं. अरे ती गरोदर होती तर तुम्ही दोघांनी माई लेकरांनी किती किती छळलं, ह्याचं काय आहे का नाही आहे तुम्हाला? हा, एवढं छळ करून सनी पण अजून वरतोंड करून आम्हालाच बोलताय का तुम्ही? हा, माझ्या पोरीची डिलिव्हरी झाली ना की पोरगी तिकडे येणार नाही. माझी पोरीला डिलिव्हरी झाली की माहेरला घेऊन जाणार आहे. तसं पहिलं बाळात पण तिकडे असं म्हणतात आईच्या इकडेच असतं, त्यामुळे इथं भेटायचं हॉस्पिटलमध्ये. मी काय अडवत नाहीये, पण माझ्या पोरीला तिकडे चांगलं 5-7 महिने 7-8 महिने नाही वर्षभर ठेवणार आहे. तुमच्यावर भरोसा नाहीये माझा अजिबात.
अहो मामी काय बोलताय? मामा सांगा तुम्ही समजून. माझ्याकडून काय चुकलं मी मान्य करतो ना माझ्याकडून चुका झाल्या, पण असंच काय समजू नका ना मामी. हे बघा, तो नाही आमच्या घरीच येणार आहे. भले तुम्ही तुम्ही म्हणसाल की पहिली डिलिव्हरी आईच्या इकडे असती तर आम्ही आमच्या म्हणजे माझी बायको आहे, आम्ही काळजी घेऊ, तर नाही याला आम्ही आमच्या घरीच घेऊन जाणार आहे.
मी बघते ना, मी बघते माझी पोरगी तुझ्या तिकडे कशीच घेऊन जातोय ती. माझी पोरगी आहे ना ती, तिची डिलिव्हरी इकडे झाली ना मी हॉस्पिटलमधून डायरेक्ट माझ्या घरी घेऊन जाणार, समजलं का? इथं भेटायचं काय भेटायचं इथे तुझं अजिबात ऐकणार नाहीये. जावाय जावाय म्हणून संध्या ऐकलं, पण मला आता काय ऐकायची गरज नाहीये. तुम्ही लोक माझ्या पोरीला मारून टाकसाल. माझी पोरगी डिलिव्हरी झाली की मी तिकडे हॉस्पिटलमधून माझ्या घरी घेऊन जाणार आहे, समजला का? कुणाचं सुद्धा ऐकणार नाही मी अजिबात.
तनयाची आई काय हॉस्पिटलमध्ये भांडणं करायला आली का? हां, तनयाची डिलिव्हरी होऊ द्या आधी, अजून तिची डिलिव्हरी झाली नाही तरच तुम्ही मी इकडं नेतून ती तिकडं नेतून काय चाललंय? हां, तनयाची डिलिव्हरी झाली ना ती ठरवल कुठं जायचं आणि कुठं नाही म्हणून, तुम्ही दोघं नाही ठरवणार. हं? हे बघा बाळू पाहुणं, तुम्ही तुम्ही शांत राहा. हं? तनया तुमच्यासोबतच येणार आहे मला माहिती आहे. हं? आणि हे बघा जाऊ दे, तुम्हाला माहिती आहे ना की तनयाची आई कशी आहे, बोलती तुम्ही तुम्ही ऐका जा तुम्ही. बघा डॉक्टर काय म्हणते ते बघा, आम्ही बाहेर थांबतो कारण आपल्या सगळ्यांना आतमध्ये येऊन देत नाही येत ती. हं? जावा तुम्ही, जावा आतमध्ये भेटा. तनयाच्या अजून डिलिव्हरी व्हायला टाईम म्हणतो डॉक्टर, जावा मग तुम्ही.
हे बघा विकीचे बाबा, तुम्ही मला काही समजू नकाच. पण याचं सुद्धा ऐकणार नाही. ती जरी म्हणली इकडे जायचं तर मी तिला तिकडे घेऊन जाणार आहे. ही किती माझ्या पोरीची काळजी घेणार आहेत ना, ही कळालं मला. तिचं बाळ पोटात असताना किती काय काय ह्यांनी कुठाने केलं आणि किती त्रास दिलाय मला माहीत आहे. त्यामुळे मी कुणाचं सुद्धा ऐकणार नाहीये आणि मी भांडणं करायला नाही आली. ह्या माणसांची तोंड बघूनच माझं मस्ताक खालतं मस्ताक. एवढं माझ्या पोरीचं तिने अक्षरशः पोरीचं हाल हाल केलं तर त्यामुळे ह्या माणसांवर माझा विश्वासच नाही अजिबात. अहो इन बाई, तुम्ही काय बोलताय? हा, तुम्ही असं बोलताय एखाद्या दुश्मनाला बोलल्यासारखं. तुमच्या पोरीला फसवलं नाही, तिचं प्रेम होतं बाळूवर म्हणून ती आली ना. आम्ही काय तुमच्या पोरीसोबत काय माझ्या पोराने बळजबरीने लग्न केलं नाही की बाबा जबरदस्तीने तिच्या गळ्यात हार घातलं आणि तिला ओढून आणलंय म्हणून. तिची सहमतीने तिने लग्न केलं. तुम्ही अजिबात असा आरोप करू नका आमच्यावर. आणि माझ्या पोराचं काय चुकलं असेल तर मी तुमच्या हजार वेळा माफीसुद्धा मागितली आहे. आणि तुम्ही सुद्धा काय कमी केलंय का? माझ्या पोरासोबत अक्षरशः पोलिसाचा मार खाल्लाय त्याने. मी सुद्धा जेलमध्ये जाऊन आली तुमच्यामुळं. कधी आम्ही कोर्टाची पायरी किंवा पोलीस स्टेशनची पायरी चढलो नाही, पण तुमच्यामुळे झालं नाही हे सगळं. मग तुम्ही काय असं बोलताय की तुम्ही आम्हाला काहीच त्रास नाही का दिला? हा,
हो मावशी, तुम्हाला काय माहीत नाहीये. तुम्ही आहे ना तुमचं पोराची साईड घेणार आहे. तुमचं पोरग किती जरी चुकलं ना तरी तुम्ही तुमच्या पोराची साईड घेणार आहे. माझ्या आईबापाला बोलू नका असं, समजलं का? मी उगा बसतोय, नाहीतर माझ्या नादी लागू नका, कळलं का? विकी, तू मोठ्या माणसात नाही बोलला तर चालेल. तुझ्या बहिणीची एवढीच क्यू होते ना, मग काय नाही हॉस्पिटलमध्ये घेऊन आला? हं? नाही मान्य करतो ना, तिथं शेवटी आमच्या शेजारीने सोमाने घेऊन आलाय. त्यामुळं ना जाऊ द्या. मामा ठीक आहे, जाऊ द्या, मला काय भांडायचं नाही आहे. मी हाय आतमध्ये हॉस्पिटलमध्ये आहे, मला खरंच भांडायचं नाही. मामी तुम्हाला लय चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो, विकी तुला सुद्धा, पण काय माहिती आहे का, किती चांगलं बोललं तरी शेवटी नाही काय बोलू शकत मी, जाऊ दे. आई बाबा बघितलं का किती माज आहे त्याला, कसा बोलून गेला. आणि त्याची आई पण लय शापरली आणि बोलायला लागली ग. आई बाबा, मला तर वाटतं तनयाची डिलिव्हरी झाली ना, आपण इकडून इकडेच घेऊन जाऊ.
अरे विकी काय बोलतोय, घेऊनच जायचंय तिला. मी कोणाचं सुद्धा ऐकणार नाहीये. तर नाही जरी काय म्हणले तर ती म्हणेन गबस म्हणेन तुला. डिलिव्हरी झाल्यानंतर ही अजिबात तुझी काळजी घेणार नाहीये ते. आईच्या इकडे जात असते ते मुलीनी.
बरं आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये जरा थोडा तमाशा कमी करसाल का? हां, हे असं भांडल्यानंतर ते डॉक्टर लोक तुम्हाला बाहेर काढतील कायमचंच, मग आतमध्ये येऊन देणार नाही तर. विकीची आई, विकी गपचूप बसा. हं? चला आतमध्ये जाऊ, हॉस्पिटलमध्ये जाऊ आतमध्ये, चला. काय झालंय काय नाही बघू आपण. हं? चला. आणि तिथं जर ते असेल तर काय बोलू नका, तुमच्या पाया पडतो जरा, ग बसा जरा.
विकी, आपण कुणाचं सुद्धा ऐकायचं नाही. हं? तनायला इकडून इकडेच घेऊन जाऊ आपण.
आई तू टेन्शन घेऊ नको, मी करतो बरोबर. हं? चला आतमध्ये जाऊ. शर्वरी, तू इथं काम करते काय? माझ्या बायको ग तनयला आणले सोमानी डिलिव्हरी, इथं पोट दुखत होतं ग. तर काय डॉक्टर काय म्हणले, म्हणजे काय, म्हणजे कंडिशन काय आहे, म्हणजे बाळ किंवा तनय हे सगळे सुखरूप आहे ना? ऑपरेशन थिएटरमध्ये नेलंय म्हणते ना?
बाळू दादा काय टेन्शन घेऊ नका, आता 10 मिनिटात डिलिव्हरी होईलच, डॉक्टर घेऊन गेले ते. तर काय एवढं काय टेन्शनसारखं नाही आहे, नॉर्मल डिलिव्हरी होईल. आणि दोघांचं म्हणजे बाळ पण चांगलं आहे आणि तनय वहिनी पण चांगले आहेत.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. आई, तनयाची डिलिव्हरी झाली वाटतं. काय कशी असेल बाळ? हा, आणि थांब थांब, मी शर्वरीला विचारतो की डॉक्टरला जाऊन विचार, मुलगा झाला का मुलगी, किंवा कशी माझी माझी तनू कशी विचारावं लागेल.
बाळू बाळू थांब, शांत हो शांत हो. बाळू दादा, तनय वहिनीची डिलिव्हरी झाली वाटतं. हां, मी आलेच बघून, डॉक्टर काय सांगतात वगैरे बघते मी आणि मग तुम्हाला सांगते मी. इथंच थांबा तुम्ही. हां, आलेच मी.
हो हो शर्वरी, जा जा जा, लवकर जा लवकर जा आणि लवकर ये पटकन सांगा आम्हाला.
हो हो आलेच.
आई, आई, मी बाबा झालो या आणि नाही आई, आई तू तू आजी झाली आई. ज्या दिवसाची एवढ्या दिवस वाट बघत होती ना आई, झाली बघ तुझी इच्छा पूर्ण झाली. आपली सगळ्यांचीच इच्छा पूर्ण झाली आई. हा, फक्त फक्त तनया बाळ सगळं सगळं सुखरूप पाहिजे बघ आई, मला काही नको. आणि मी कधीच माझ्या बायकोला त्रास नाही देणार आता, कधीच नाही.
कधीच त्रास नाही देणार. तोंड बघ आरशात म्हणाव. अरे बाळू, लय आनंद झालाय बघ. हं? काय सुद्धा बोलू नको आता पोरीला. हा बघ, तिनेच किती आपलं अक्षरशः घरामध्ये गोकुळ नांदवलंय. हं? हे बघ, टेन्शन घेऊ नका आता, सगळं व्यवस्थित होईल आणि सुखाने संसार करा आता. हं?
मावशी, बाळू दादा, येतो मग मी. हं? सोमा, माफ कर बरं का मला. लाका मी कसं आहे, मी कधी शेजार धर्म आपल्याला कधी उपयोगी येईन हे कधी बघितलंच नाही. तारा मावशी माझी वाट बघत बसली होती तिथं सांगायला. खरंच सोमा, तू तू माझ्या बायकोचं म्हणजे एवढं अक्षरशः अडचणीमध्ये तू उपयोगी आला का नाही, मला वाटलं सुद्धा नव्हतं की शेजारी पण एवढी उपयोगी येतील म्हणून. खरंच सोमा, लय उपयोगी आला बघ तुझं, खरंच लय उपकार आहेत, लय उपकार बघ. हां, आणि मी तुझी परत एकदा माफी मागतो की तुला मी लय काय काय बोललोय ते. हां, बरं ठीक आहे सोमा, ये मग तू. हं? मी पेढं आणतोय, संध्याकाळी पेढं खाऊन जा काय. हां, ठीक आहे, तुझं काम असेल का ये, एवढं लागा तू थांबला, तुझं काम सगळं ऑफिसचं महत्वाचं सोडून सनी, तर त्याबद्दल खरंच मी तुझं लय आभार मानतो बरं का. नाही नाही बाळू दादा, काय हरकत नाही. शेवटी हे बघ, आता मी तुला बाळू दादा म्हणतो म्हणजे तुला तू माझा मोठा भाऊच आहे ना रे. हां, आणि वहिनी म्हणतो म्हणजे ती माझ्या बहिणीसारखी, एवढं काय टेन्शन नाही. येतो मी मग. हं? कळवा मला मग काय वहिनी कशात, बाळ कशात म्हणून, बाळ कसं आहे म्हणून. हां, मुलगा मुलगी काय पण होऊ द्या, काय टेन्शन घेऊ नको. हं? येऊ का मग मी? बरं बरं ठीक आहे, ये ये. हां, बोलू नंतर घरी गेलो आपण. हां, ये जा दमाने मग जा. जावाय बापू अभिनंदन. हां, व्यवस्थित संसार करा आता. फक्त आता डॉक्टरांनी फक्त सांगावं की पोरगा आणि पोरगी व्यवस्थित आहे म्हणून, बाकी काय नाही.
अहो विकीचे बाबा, त्यांना विचारा पोरग पाहिजे का पोरगी पाहिजे. किंवा पोरगी झाली तर माझ्या पोरीचं परत पोरग पाहिजे, वंश पाहिजे, वंश पाहिजे म्हणून छळ करत्याल, मारत्याल, हाणत्याल, पिटत्याल. किती जगात काय काय घडतंय बघितलं नाही वे. कसं आहे बाया, एखाद्याला पोरग पाहिजे असतं, पोरग नाही झालं तर मग दुसरी बायको करत्यात, नाही तर पोरीला छळ करत्यात, मारत्यात. लय असते असली माणसं काही खरी नाही येते.
तू गबसशील का जरा? हं? आनंदाच्या टायमाला पण जरा नीट बोलत जा, थोबा नीट ठेवा जा जरा. मामी असं काय सुद्धा नाहीये मामा, पोरग झालं किंवा पोरगी झाली, माझं असं माझं कुठल्यामध्ये भेदभाव नाहीये. मी तर म्हणतो की तनयाला मुलगी झालेली चांगली, मुलीचा आम्ही लय लाड करू पोरापेक्षा. आमचं मामी असं काय सुद्धा नाही वंशच पाहिजे आणि हेच पाहिजे म्हणून. तुमचा गैरसमज आहे बघा मामी, तुम्ही ना आमच्या लोकांना अजून ओळखलंच नाही, पण जाऊ दे आता काय बोलणार.
तुमच्या लोकांना लय चांगल्या रीतीने ओळखलंय. कशी लोक कशा लेवलची लोक आहे ना, ही चांगलंच ओळखलंय मी. मोठ्या लोकांच्या पोरीला किंवा चांगली पोरगी दिसल्यावर सुंदर तिला कसं वाज्यात फसवायचं हे लय ओळखलंय तुम्हाला, बारकाईने ओळखलंय आम्ही लोकांनी.
बाळू दादा.
शर्वरी, काय काय बोलले काय डॉक्टर? हा, आम्ही भेटायला जाऊ शकतो ना तनयाला? हा, कसं आहे म्हणजे कसं आहे आणि मुलगा झाली का, म्हणजे मुलगा झाला का मुलगी, म्हणजे काय पण होऊ दे, पण म्हणजे सुखरूप आहे ना बाळ? सुखरूप आहे ना? आणि तनया सुखरूप आहे ना? काय टेन्शन सारखं तर नाही आहे ना? हा, नॉर्मल डिलिव्हरी झाली ना?
अहो बाळू दादा, ओके ओके, सुवास तरी घ्या. किती प्रश्न विचारताय तुम्ही एका दमामध्ये? हा, सगळे दोघं बाळ आणि तनया वहिनी दोघं सुखरूप आहेत, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
आई, बाळ आणि तनया एकदम सुखरूप आहेत. शर्वरी, काय झालं काय? म्हणजे मुलगा झाला का मुलगी झाली?
ते काय डॉक्टरांनी सांगितलं नाहीये, मी आतमध्ये नाही गेली. फक्त फक्त एवढंच मला कळालं की दोघं बाळ आणि बाळाची आई सुखरूप आहेत. ते डॉक्टर बाहेर आल्यावरच तुम्हाला सांगतील. बाळू, काय पण होऊ दे, हं? मुलगा होऊ दे किंवा मुलगी, दोघं सुखरूप आहेत का नाही? माझी सून आणि बाळ दोघं सुखरूप आहेत, ह्यातच दिवस पावला म्हणायचं, हं? जा, ही घेऊन ये पेढं, बर्फी, जिलाबी घेऊन ये. जा, घेऊन ये, घेऊन ये, जा जा जा.
नाही नाही आई, थांब जरा, डॉक्टर येऊ दे बाहेर आणि ती बा डॉक्टरने म्हणू दे ना मला, म्हणजे मला तनयाला भेटायची. हां, तुम्ही भेटू शकता असं म्हणू दे मला. मला बाळाला बघायचं बघ आई, आणि मग नंतर तनयाला भेटायचंय मला. मला दोघांना बघायचंय, मगच मी जातो काय आणायचंय ते. हां, मला आता कुठे लावू नको बरं तू.